शिरूर शहरातील व्हिजन इंटरनॅशनल स्कूलने यंदा तुरटीचा गणपती बसवून पर्यावरण रक्षणाचा संदेश दिलाय. तसेच शहर व परिसरातील काही संस्थांनाही त्यांनी तुरटीच्या गणेश मूर्ती देऊन पर्यावरणपूरक गणेशोत्सव राबवण्याचे आवाहन केल्याचे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विकास पोखराना व सुवालाल पोखराना यांनी सांगितले. 5 दिवस बसवलेल्या गणपतीच्या आरत्यांचा मान हा विविध क्षेत्रातील मान्यवरांना दिला गेला. त्यात सनदी अधिकारी, डॉक्टर्स, शिक्षक, वकील व पत्रकार यांचा समावेश होता. त्यात शिरूरचे सुपुत्र व छत्तीसगड येथे कार्यरत असलेले नगर विकास खात्याचे सचिव डॉक्टर अय्याज तांबोळी, सांस्कृतिक मंत्र्यांचे OSD doctor Sunil Shelke, शिरूरच्या नायब तहसीलदार स्नेहा गिरीगोसावी, स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण झालेले तेजस चिखलीकर व पूजा पंधरकर, रायफल शूटिंग स्पर्धेत निवड झालेले खेळाडू चंद्रकांत सातकर व हर्षल वाळके यांच्यासह पत्रकार नितीन बारवकर, सतीश धुमाळ, संजय बारहाते व रवींद्र खुडे यांना हा मान दिला गेला. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
गणेश बाप्पाच्या आरतीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष नितीनभाऊ बारवकर, धुमाळ सर, रवींद्र खुडे, देवकर साहेब, पोखरणा साहेब, प्रिन्सिपल मॅडम आणि विद्यार्थी मित्र हो. इंटरनॅशनलनी जो पर्यावरण पुरस्कृत गणेशोत्सव या ठिकाणी साजरा केला, ही अत्यंत आनंदाची बाब आहे. आत्ताच सांगितलं की पर्यावरणाचं संवर्धन आणि संरक्षण करणं हे तुम्हा आम्हा सर्वांची नैतिक जबाबदारी होऊन बसलेली आहे.
याच्यामध्ये ही पाण्यामध्ये विघटन होणारी अशी मूर्ती आहे. जवळजवळ 2 लाख लिटर पाणी या मूर्तीच्या साहाय्यानं हे शुद्ध होत असतं. आपल्याला माहिती आहे, जगभरामध्ये वाढतं प्रदूषण, पर्यावरणाचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्येकानं आपापल्या परीनं काही ना काही काम केलं पाहिजे, अन्यथा उद्याच्या पिढीसाठी आपण कुठल्याही प्रकारचा निसर्ग वाचवू शकणार नाही. तर ही निसर्ग वाचवण्याची जबाबदारी ही बाहेरची नाही, तर या पृथ्वीवरच्या मानवाची आहे.
तर आज सोशल मीडिया ही सुद्धा एक पत्रकारच आहे. ज्याच्या हातात मोबाईल तो पत्रकारच आहे. पत्रकार म्हणजे तरी काय, की एक माहिती सर्व समाजापर्यंत पोहोचवण्याचं जे काम करतात ते म्हणजे पत्रकार. तर तुम्ही तुमच्या मोबाईलवर एखादी गोष्ट पोस्ट, एखादी गोष्ट लिहिली आणि ती सर्वत्र प्रसारित केली, व्हायरल केली तुमच्या भाषेत, तर तुम्ही सुद्धा पत्रकारच झाले. परंतु या समाजामध्ये शिक्षक, वकील, लेखक आणि पत्रकार या चार घटक असे आहेत. तुम्ही एखादी गोष्ट लिहिली आणि ती प्रसारित केली तर ती खरीच आहे असं समजलं जातं का? तर मोबाईलवर जर ती पाठवली तर ती खरी समजली जात नाही, कारण तुम्ही सामान्य माणूस आहात, तुमच्या हातात ते साधन आहे, परंतु तुमची ती विश्वासार्हता आणखी निर्माण व्हायची ती त्या पदामुळे निर्माण होणार आहे जे पत्रकाराकडे आहे. तर मी जे तुम्हाला चार घटक सांगितले, शिक्षक, वकील, लेखक आणि पत्रकार, या चार घटकांवर समाजाचं सर्वस्व अवलंबून असतं. सर्वस्व याचा अर्थ असा की तुम्ही हे चार घटक खोटे असता कामा नयेत, हे खरेच असले पाहिजे, त्याला दुसरा पर्याय नाही आहे. कारण या चार घटकांच्या खऱ्या खोट्यावर समाजाचं बरंचसं भवितव्य अवलंबून असतं. मग आपण मोबाईलवर एखादी माहिती प्रसारित करताना तर आम्ही कुठली गोष्ट 2 दिवसापूर्वी घडलेली असो, आम्ही तिचं पूर्ण शहानिशा करतो, ती खरी आहे का तिच्या मुळापर्यंत जातो आणि मग ती समाजापर्यंत मांडतो. म्हणून आम्हाला पत्रकारितेचं हे पद मिळालेलं आहे.
गणेशोत्सवाचा आजचा पाचवा दिवस. या 5 दिवसात अनेक महनीय व्यक्ती आपल्याकडे येऊन गेले. त्या निमित्ताने मुलांना बऱ्याचशा लोकांशी इंटरॅक्शन करण्याचा प्रसंग आला. परंतु लोकशाहीचा चौथा स्तंभ ज्याला मानलं जातं ते पत्रकारितेतील सर्व दिग्गज, त्यात आमचे नितीन भाऊ असतील का ज्यांना पाहता पाहता मी लहानाचा मोठा झालो आणि एक आदर्श पत्रकार म्हणून आम्ही नेहमीच त्यांच्याकडे पाहिलेलं आहे की निर्भीड निस्पृह कसा माणूस असावा हे त्यांच्याकडनं पाहिलं आणि त्यांच्यामुळं जी पत्रकारितेत मुहूर्तमेढ रोवली गेली, त्याच्यानंतर जेवढे पत्रकार शिरूरमध्ये आले, कारण आम्ही बऱ्याच गावांना जातो, बऱ्याच ठिकाणचे पत्रकार पाहतो, परंतु जो शिरूरमध्ये एक पत्रकारितेचा साचा त्यांनी तयार केला, त्याच्या पावलावर पाऊल ठेवून बाकी सर्व पत्रकार चालल्यामुळं एक अत्यंत चांगली पत्रकारिता आपल्याला शिरूरमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर आलेले बराते सर असतील, खुळे सर असतील, इतर सर्व मान्यवर आणि आमचे परममित्र धुमाळ सर असतील.